Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत अल्ताफ रोहिले यांच्याकडून समितदादा कदम यांना 15 फुटाचा गुलाब पुष्पहार घालून वाढदिवसाचा जल्लोष साजरा. मी कमी पडत नाही, तुम्ही कमी पडू नका, अभी पिक्चर बाकी है, पुढच्या वर्षी समजेल, समितदादा कदम. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, सर्व तरुणांचे प्रेरणास्थान समितदादा कदम यांचा वाढदिवस अभूतपूर्व उत्साहात साजरा केला गेला. जनसुराज्य युवा शक्ती सांगली शहर जिल्हा अध्यक्ष अल्ताफ रोहिले यांच्याकडून समितदादा कदम यांना 15 फुटांचा गुलाब पुष्पहार घालून सत्कार केला. हा 2 किलोपेक्षा जास्त वजनी पुष्पहार उचलण्यासाठी क्रेन आणली होती. या गुलाब पुष्पहाराची सर्वत्र चर्चा सुरू आहे. यावेळी समितदादा कदम यांच्या हस्ते केक कापून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. समितदादा कदम यांनी अल्ताफ रोहिले यांचे कौतुक करून मी कमी पडत नाही, तुम्ही कमी पडू नका, अभी पिक्चर बाकी है, पुढच्या वर्षी समजेल आम्ही काय केले आहे, असा इशारा त्यांनी दिला.